नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर महाराष्ट्रातील बरेच शेतकरी जे आहेत ते नव्वद टक्के शेतकरी कपाशीचं उत्पादन घेतात. आता प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात कपाशीचं उत्पादन होत असलं तरी त्याचं उत्पादन हे जे आहे, उत्पादन मिळणार ते घटते. तर त्याचं कारण असं आहे की जे कपाशीच्या पिकामध्ये येणारं तण आहे त्याच्याकडे दुर्लक्षित केलं जाते. तर बरेच शेतकरी असतील महाराष्ट्रातले, ते कीड असेल, येणारी कीड आहे त्याच्यावरचा बंदोबस्त करतात, पण जे तण येतं आहे त्याच्याकडे जास्त लक्ष देत नाहीत, दुर्लक्षित केलं जातं. तणामुळं पंचेचाळीस ते पन्नास टक्के उत्पादनाचं नुकसान होतं, हे याच्याकडे शेतकऱ्यांचं लक्ष जात नाही. जे तण आहे ते पिकामधील अन्न, सूर्यप्रकाश आणि पाणी हे हिसकावून घेतं. मग तुम्हीच सांगा की याचं उत्पादन कसं वाढेल? पीक लावल्यानंतर पहिले साठ ते सत्तर दिवस असतात ना, ते खूप महत्त्वाचे असतात आणि ह्या काळात जर आपण तणाचं नियंत्रण नाही केलं तर पिकाच्या वाढीवर खूप मोठा परिणाम होतो. तर योग्य वेळी योग्य प्रमाणात आणि योग्य तणनाशक वापरलं तर होणारे फायदे आपण आता जाणून घेऊया. एक नंबरचा जो फायदा आहे तो म्हणजे की तण नियंत्रण उत्तम होतं, वेळ आणि मजुरी वाचते आणि सगळ्यात महत्त्वाचं उत्पादनात स्पष्ट वाढ होते. हीच गरज ओळखून भारतीय कंपनी गोदरेजने शेतकऱ्यांसाठी सादर केला आहे HitweedMax हा तणनाशक ब्रँड. आज अनेक शेतकरी कीटकनाशकावर खर्च करतात पण तणनाशकावर दुर्लक्षित करतात. हीच सगळ्यात मोठी चूक आहे. कीड दिसते म्हणून आपण उपाय करतो आणि तण दिसत असूनही आपण त्याच्याकडे दुर्लक्षित करतो आणि मग आपल्याच हाताने उत्पादन घटवतो. तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या शेतामध्ये जर तण काढायचं असेल तर मजुराची प्रतिदिन तीनशे ते पाचशे रुपये मजुरी आहे. एका एकरासाठी आठ ते दहा हजार रुपये सहज खर्च होतात. जर तुम्ही HitweedMax हे तणनाशक वापरलं तर हा जो येणारा खर्च आहे तो तुम्ही नक्कीच तुमचा टाळता येतो. हातमजुरीचा खर्च वाचेल, त्यानंतर तुमचा वेळ वाचेल आणि यासोबतच तणाचं पूर्ण नियंत्रण मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या उत्पादनात यामुळे वाढ पण होईल. आणि म्हणूनच शेतकरी बांधवांनो, वेळेत योग्य निर्णय घ्या आणि HitweedMax हे तणनाशक वापरा. पायना सर्टिफाईड, कापसासाठी सुरक्षित आणि सगळ्यात महत्त्वाचं की तणाचं शंभर टक्के नियंत्रण. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे तणनाशक वापरले का? जर वापरलं असेल तर तुमचा अनुभव कसा होता ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर नसेल वापरलं तर गोदरेजचं HitweedMax जे तणनाशक आहे ते नक्कीच तुम्ही वापरा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जे कापूस पीक करणारे शेतकरी आहेत त्यांच्यापाशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.